नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे वर्ल्ड ऑफ इन्फॉर्मेशन चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का भारतातील टॉप टेन मध्ये येणारी अशी कोणती बँक आहे जी बँक भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहे? जर तुम्हाला ती बँक बद्दल काही माहिती माहित नसेल तर चला आपण थोडक्यात जाणून घेऊ. मी गोष्ट करतोय I C I C I बँकेची. I C I C bank ही भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहे. I C I C I bank ही भारतातील आघाडीची खाजगी क्षेत्रातील बँक आहे. या बँकेची स्थापना एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली झाली. या बँकेचे मुख्यालय सध्या तरी मुंबई येथे आहे. Industrial Credit and Investment Corporation of India ह्या नावावरनं I C I C I bank असे नाव ठेवण्यात आलेले आहे. I C I C I bank ही फक्त सेव्हिंग अकाउंट नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे लोन देखील देते. यात personal loan, business loan, home loan, त्याचप्रमाणे क्रेडिट कार्ड आणि इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस असे देखील उपलब्ध आहेत. म्हणून या बँकेला एकाच ठिकाणी उपलब्ध होणारी बँक असेही म्हणतात. I C I C I bank ही स्वतः मालकीची नसून ही पब्लिक मालकीची आहे. म्हणजेच या बँकेचे शेअर्स शेअर्स मार्केटमध्ये लिस्टेड आहे. I C I C बँकेचे मार्केट कॅपिटलायझेशन हे सध्या सहा लाख कोटी इतके आहे. मार्केट कॅप म्हणजे काय? बँकेची शेअर बाजारामधील एकूण किंमत म्हणजे मार्केट कॅप आणि ही शेअर बाजारामधील किंमत आजच्या टॉप थ्रीवर येते. I C I C I बँकेमध्ये वेगवेगळे विभाग आहेत, जसे की branches, digital banking, customer support, risk and investment. यासाठी त्यांना लागणारे एक लाख तीस हजार कर्मचारी त्यांच्याकडे कार्यरत आहेत. I mobile pay app upgraded, digital A I banking, green banking अशा नवनवीन प्रोजेक्ट्सवर I C I C I bank काम करत आहे व या बँकेच्या स्ट्रॉंग प्रॉफिट ग्रोथ त्याचबरोबर लो एन ए पी म्हणून या बँकेमध्ये मोठे मोठे गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करतात आणि ही बँक भविष्यामध्ये इन्व्हेस्ट करण्यासारखी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.